वासी मधुकर काळू बावीसकर साहेब यांचं निधन झालं सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो दाबाडीच्या या सभेप्रसंगी उपस्थित ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलंय सन्माननीय माजी खासदार माजी मंत्री आदरणीय डॉक्टर सुभाष बाबा भामरे साहेब आदरणीय सुरेश नाना निकम साहेब महायुतीचे सर्व सन्मान्य नेतेगण या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी तरुण सहकारी मित्र उपस्थित बंधू आणि भगिटिंदो आपण बघितलं असेल विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे उद्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब आपल्याशी संवाद साधण्याच्यासाठी दुपारी दोन वाजता मालेगावला येत आहेत या निवडणुकीला सामोरं जात असताना पाठिंबाच्या काळामध्ये काय काय विकास कामं केली भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे या सर्व गोष्टी घेऊन आम्ही जनतेच्या दरबारात गेलो आपल्याला माहिती आहे भारताच्या इतिहासात फक्त आपल्या मालेगावला एकाच वेळेस एकाच ठिकाणी पाच कृषी महाविद्यालय आणि एक डिप्लोमा कॉलेज आपल्या कास्टीला पहिल्या टप्प्याचं लोकार्पण तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण केलेलं आहे <laughs> आता सरपंच साहेबांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालं त्याची यादी पण वाचून दाखवली आणि म्हणून कृषीच शिक्षण ज्यांना घ्यायचं आहे त्यांना आता मालेगावच्या बाहेर जाण्याची आवश्यकता नाही आणि हे शासकीय महाविद्यालय असल्यामुळे कोणत्या संस्था चालकाला डोनेशन पण देण्याची गरज नाही महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने विद्यार्थी कृषी शिक्षणासाठी येतील थी। शेकडो लोकांचा स्टाफ आहे मालेगावपासून तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची प्रगती झाली पाहिजे म्हणून या पाच कृषी महाविद्यालयांच्या कृषी पंढरीमधून पवित्र कार्य संपन्न होणार आहे महिला व बाल रुग्णालय शंभर काटांचं आपल्यापैकी किती लोकांनी पाहिलं ला? भरपूर मंडळीने पाहिलेलं आहे माननीय नानासाहेब काल त्या डॉक्टर साहेब महिला व बाल रुग्णालय जे केलंय काल त्या रुग्णालयाला पंचेचाळीस पन्नास दिवस पूर्ण झाले उद्घाटन आणि या दिवसामध्ये महिला डिलिव्हरीचा आकडा एक हजारने ने क्रॉस केलेला याचा अर्थ किती गोरगरिबांचे पैसे वाचवण्याचं पुण्याचं काम त्या हॉस्पिटलच्या माध्यमातन संपन्न झालेलं आहे हे आपल्या लक्षात येणार आहे एक रुपयामध्ये पीक विमा देणार देशातलं महाराष्ट्र एकमेव राज्य आहे आणि या एक रुपयाच्या माध्यमातून मागच्या वर्षाला ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय त्याच्या नुकसानीच्या भरपाईपोटी मालेगाव तालुक्याच्या शेतकऱ्यांना एकशे चौसष्ट कोटी रुपये त्यांच्या खात्यावर भर करण्यात आले किती शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली तर हा भर करा आणि म्हणून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा योजना माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मागच्या पंचवार्षिकला मुख्यमंत्री असताना त्यांनी पहिला टप्पा सहा वर्षाच्या साठी योजना राबवली आपल्याकडे कृषी मंत्री पद होत त्या काळात एक वर्ष आपण पाठपुरावा केला आणि एक वर्षाच्या साठी मालेगाव तालुक्याचा समावेश लाभ आपल्याला मिळाला या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वीर पाहिजे शेतळ पाहिजे फळबाग लागवड करायची ड्रीप करायचंय शेंड करायचंय पॉली हाऊस करायचा आहे सत्तर ऐंशी नव्वद टक्के सबसिडी पुढच्या सहा वर्षाच्या साठी सहा हजार कोटीच्या प्रकल्पामध्ये मालेगाव तालुक्याचा एक विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे नार पार गिरणा नदी जोड प्रकल्प मला वाटतं की याच ठिकाणी त्याचं डिटेल प्रेझेंटेशन आपण आपल्या प्रे तालुक्याच्या शेतकरी बांधवांना दिलेला होता साडेसात हजार कोटीच्या या प्रकल्पामध्ये सव्वा पाचशे कोटी रुपये आपल्या मालेगावच्या जलसंपदा कामाच्या इन्फ्रास्ट्रक्चर साठी त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत नुसते मंजूर नाही तर त्याची निविदा सुद्धा निघालेली आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना त्याचा पाठपुरावा करून हा प्रकल्प मार्गी लावून घ्यायचा आहे मालेगाव तालुक्याच्या आदिवासी बांधवांच्या साठी तीन हजार घर शबरी योजनेतून एक विशेष बाब म्हणून आपल्या सरकारने मंजूर करून दिलेले आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये एकही आदिवासी बांधव माझा घराच्या पासून वंचित राहणार नाही त्याचं घर पाचट राहणार नाही अशा प्रकारची काळजी त्या ठिकाणी घेतली जाते समाजातल्या लहानातल्या लहान घटकाला डोळ्यासमोर ठेवून आपल्या या गतिमान सरकारने फक्त या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक निर्णय त्या ठिकाणी संपन्न केलेले आहेत मोठी यादी आहे आणि त्याची पुस्तिका आपण त्या ठिकाणी पोहोचवलेली आहे संजय गांधी निराधार योजना मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो इतर तालुक्यांचा जर तुम्ही आकडेवारी घेतली तर कोणत्या तालुक्यामध्ये दोन हजार पाच हजार काही तालुक्यामध्ये जास्तीत जास्त दहा ते बारा हजार लोकांना पगार मिळतो आपल्या गावगावच्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस मेहनत केली जीवाचं रान केलं तालुका पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान केलं आज आपल्या मालेगाव शहर आणि तालुका मिळून एकाहत्तर हजार लोकांचा पगार चालू आहे जो पगार पहिले एक हजार रुपये होता माननीय शिंदेसाहेब माननीय फडणवीस साहेबांचं सरकार आल्याच्या नंतर एक हजारचा पगार पंधराशे रुपये करण्यात आला आणि आता आपल्या सरकारने निर्णय केलेला आहे पंधराशे रुपयाचा पगार एकवीसशे रुपये केला जाणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीम योजना या योजनेने तर सर्व विकास कामांच्या मंदिराचा कळस गाठलेला आहे संपूर्ण महाराष्ट्राच्या बहिणी अतिशय आनंदी आहेत मी आता रमजानपुरेला जाऊन आलो बाला साहेब शशी म्हणजे समोरचे जे दोन उमेदवार आहेत जे असं दाखवत होते की आम्हाला फक्त तुमच्या मतांची गरज नाही आम्हाला रमजानपुराची मतं मिळणार आहेत एवढे तेवीस हजार मतं एवढी हजार मतं आहेत आणि त्या मतांच्या जीवावर आम्ही निवडून येऊ मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो आत्ता सभा करून आलो हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधव त्या सभेला उपस्थित होते आणि महिलांची उपस्थिती तर म्हणजे नजर पुरणार नाही एवढी मोठी गर्दी फक्त महिला भगिनीची त्या ठिकाणी हो कारण करताना जात पात पाहिली नाही का याच समाजासाठी ही लाडकी बहीण योटा द्यायची आहे असा सरकारने विचार केला नाही महाराष्ट्राच्या दोन कोटी पन्नास लाख बहिणींच्या साठी दर महिन्याला पंधराशे रुपये जे आता एकवीसशे रुपये केले जाणार आहेत ही योजना अतिशय हिट झालेली आहे आणि या योजनेमुळे समोरच्या पायाखालची वाळू घसरली पहिले बोलायचे सरकारकडे पैसे नाहीत कस काय पैसे देणार आता साडेसात हजार रुपये दिले गेले येणाऱ्या मार्च पर्यंतचे जे पैसे लागणार आहेत सरकारने बजेटमध्ये तरतूद केली तिजोरीमध्ये ते पैसे बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि आता ते बोलायला लागले आम्ही तीन हजार रुपये देऊ अरे जेव्हा पन्नास साठ वर्ष तुम्ही राज्य केलं तेव्हा तुम्हाला बहिणी दिसल्या नाहीत तेव्हा तुम्ही एक रुपयाची योजना केली नाही आणि आता लाडक्या ला बहिणींनी जेव्हा निर्णय केला त्यांच्या आशीर्वादाने महायुतीचं सरकार भगवा झेंडा त्या ठिकाणी भरकवणार आहे विरोधकांचं डिपॉझिट जमा करणार आहे आणि मग आता बोलायला लागले की आम्ही तीन हजार रुपये देऊ लाडक्या बहिणींनी निर्णय केलेला आहे महायुतीला मतदान करायचं धनुष्यबाणाला आशीर्वाद द्यायचं आता काही लोक बोलतात काल परवा माननीय उद्धवजी ठाकरे आलेले होते आणि तुम्ही बघितलं असेल एक क्लिप काहीतरी व्हायरल झाली ऐकली ना म्हणजे ज्याचा प्रचार करायला आले तोच त्या नेत्यांना शिव्या देतो तोच त्याला शिव्या देतो तो? दे आणि आता आता बोलतो की ती डब केलेली आहे खोट नाटं बोलायचं पाठीमागच्या काळामध्ये पण अशाच पद्धतीने कोणत्या एका निवडणुकीत पराभव झाला अख्ख्या मालेगावला शिव्या त्यांच्या कार्यकर्त्यांना पण शिव्या आणि खालच्या पातळीवर न शिविा रात्र झाली की गोंडस बाळ भानात राहत नाही त्यांचे पिता श्री बोलले याला बळजबरीने जेलमध्ये दादा भुसेने टाकलं दादा भुसे काय कोर्ट आहे अरे तुम्ही शेतकऱ्यांच्या बँकेच अडीच कोटी रुपये कर्ज मंजूर करून घेतलं त्याच प्रॉपर्टीवर परत अडीच कोटी रुपये काढले त्याच प्रॉपर्टीवर परत अडीच कोटी रुपये काढले साडेसात कोटी रुपये कर्ज काढलं कर व्याजासकट काही वर्षानंतर चाळीस पन्नास कोटी रुपये झाले एक रुपया भरला नाही लाश शरम वाटत नाही हजारो कोटींची प्रॉपर्टी शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाही ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळत नाही बर कर्ज घेतलं स्वतःच्या व्यंकटेश बँकेत वर्ग केला आणि व्यंकटेश बँकेतून महाराष्ट्राच्या बाहेर ते पैसे गेले पोलिसांनी तपास केला आणि मग मध्ये टाकलं तर बोलतात की दादा भुसेन टाक दादा भुसेने कर्ज घ्यायला आलं होत दादा भुसेने सांगितलं होतं कर्ज फेडू नको शेतकऱ्यांची बँक आहे त्या बँकेचं लायसन रद्द व्हायला आलेलं आहे कस तरी एक वर्षापासून आम्ही ते टिकून ठेवलेलं आहे संघाची वाट लावली बीओटी प्रकल्प राबवला शेतकऱ्यांना पाय ठेवायला जागा नाही आता मार्केट कमिटीची वाट लावायला घेतली पहिले जे पंचवीस तीस कर्मचारी आहेत त्यांना दोन तीन महिन्यापासून पगार नाही आणि या निवडणुकीकरता वीस तारखेपर्यंत पन्नास साठ लोकांना ऑर्डर देऊन टाकली माझं म्हणणं आहे की तुम्ही त्या तरुणांच्या जीवाशी खेळता त्यांच्या भावनांशी खेळता वीस तारखेच्या नंतर तुम्ही भावनवीर होणार तू कोण आणि मी कोण परंतु त्याच्या आयुष्याच्या बर्बादी तुम्ही करताय पाठीमागच्या काळामध्ये नोकरी लावण्याच्या साठी पाचशे पेक्षा जास्त लोकांकडनं पैसे घेतले आणि पैसे देत नाही का म्हणून काही गुन्हे दाखल केले तर बोलता की दहादा उसे करतो काही लोकांनी जमिनी विकल्या कर्ज काढलं सोने नाणे म्हणले यांना नोकरीसाठी पैसे दिले दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले त्या लोकांना नोकरी नाही आणि आता तर नोकरी लावण्याचे यांना अधिकार नाही आणि आता काय बोलता निवडणूक आली की तुले ऑर्डर तुला पोऱ्याला चिटकाडी देस तुला जवायला चिटकाडी देस नेहमीप्रमाणे परंतु नानासाहेब आपल्याला बसावं लागेल आबासाहेब आपण सर्वजण ही निवडणूक झाली की तालुक्याला घेऊन बसू आणि दोन्ही संस्थांचा टांगा पलटी करून टाकू भरपूर आहे आपल्या जवळ मटेल मी फक्त माननीय पुष्पाताई हिरे ही साहेबांच्या वयाचा सा विचार केलेला आहे त्या आपल्या आई सारख्या आहेत त्या बॉडीवर ट्रस्ट वर त्या प्रमुख आहेत उद्या जेव्हा गुन्हे दाखल होतील मग कारवाई केली सरकारने पोलीस डिपार्टमेंटने तर बोलतील यांनी मुद्दाम केलाय निवडणूक संपली की मी स्वतः सर आम्ही सर्व नेते मंडळी माननीय पुष्पाताई हिरे ही साहेबांना भेटायला जाणार आहोत त्यांना विनंती करणार आहोत की तुम्ही या ट्रस्टवरन ना तुमचं नाव काढून घ्या माननीय सुमित्राई हिरे हे पण ट्रस्टवर आहेत त्यांच्या कन्या पण आहेत त्यांची सुनबाई पण आहे महिलांचा सन्मान करणं ही आपली संस्कृती आहे त्यांना पण विनंती करणार आहे की तुम्ही नाव काढून घ्या यांचा भेद पाहतो मी साहेब एकदा माननीय दादा पवार साहेबांच्याकडे कडे चार चार वेळेस बोलवला दादा भुसेशी बोला दादा भुसेशी बोला मी शहीदांच्या पुतळ्याच्या समोर बोलतोय मंदिराच्या समोर बोलतोय अजितदा रिस्पेक्ट ठेवायचा म्हणून मी गेलो माननीय दादा होते त्यांचे सुपुत्र होते पंधरा वीस मिनिट ते बोलले असं झालंय तसं झालंय तुमचे गैरसमज आहेत असं आहे जेवू आहे आहे आणखी बोलले तुम्ही म्हणा तर मी आम्ही मालेगाव सोडून देतो मी बोललो मी कशाला बोलू आणि लोकशाही आहे मी कशाला सांगू तुम्ही मालेगाव सोडा मग मी त्यांना अजितदादांच्या समोर बोललो तुम्ही ज्या पाचशे लोकांचे पैसे घेतलेले आहेत त्यांचं जीवन उद्ध्वस्त केलं त्या पैशांचं काय काहींचे संसार उद्ध्वस्त झाले काहींनी जमिनी विकल्या त्याचं काय हे हे माननीय प्रशांत दादा हिरेंनी मान्य केलं हो आम्ही पैसे घेतलेले आहे आणि खरंच जर त्यांना खरं बोलायचं असेल दादा भुसे खोटं बोलतायत त्यांनी उद्याच सांगावं की मी असं बोललो नव्हतं मी मान्य केलं नाही म्हणून तर असली ही लोक आहेत मार्केट कमिटीमध्ये लोक जास्ती भरून टाकले मार्केट कमिटीचा पण टांगा पुढच्या महिन्यात पलटी करून टाकू तिथे बीओटी कॉम्प्लेक्स चालू आहे मार्केट कमिटी, कमिटी ता गुंडाळी ठेवाणी आणि बीओटी नसे बिल्डिंग बांधा नसे शॉपिंग काढा नसे दुसरं काय सुचत नाही आणि हे दोन्ही जे उभे आहेत एक फाटकी गोदडीवाला हा <laughs> <laughs> रडी देवाना ना <laughs> मला एकाने ट्लिक दाखवली ज्याच्याकडनं पाचशे रुपये घेतलेत ना त्याने सांगितलं की पहिले मला पाचशे रुपये देल होता मी त्या पाचशेला पाचशे ना मी एक नाही पैसा घेणार नाही <laughs> म्हणजे माझं म्हणणं काय आहे नवटंकी कशासाठी करायची एक वर्षाकरता मार्केट कमिटी होती कारण तेव्हा माननीय मधुबापू हिरे साहेब माननीय पिंटू काका देवरे उमराने पण आपल्यामध्ये होत दोन हजार पाच ची गोष्ट आहे निवृत्ती देवरे पिंटू काका त्यांचं नाव होत बर सात वर्ष आता मालवी बोलता येत नाही <laughs> आम्हीच करायचं ते मग आता करा ना काय आणि तुले काय दिन आणि मला काय दिन आता करोड रुपये कुठून येईल ना फूट पंचर ना काय ना हा तुमले डाळे मजार अजून ते फूट पंचर सापडेल नाही आपल्या सरकारने येणाऱ्या काळासाठी क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे महायुतीचं सरकार तर शंभर टक्के येणार आहे आणि आपलं सरकार आलं सर्व शेतकऱ्यांची कर्ज माफ केली जातील हे वचननाम्यामध्ये आपल्या महायुतीने घोषणा केलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे वचननामा म्हणजे त्याची अंमलबजावणी अनेक योजनांची अंमलबजावणी आपल्या सरकारने त्या ठिकाणी केलेली आहे आपल्याला आठवत असेल सगळ्याच होईल रेग्युलरवाला बी राहतील थकेल राहते असेच <laughs> गणित चालू आहे घ्या तिथे <laughs> चंदनपुरीला नारळ वाढवताना कोण कोण होत तुम्ही होते ना त्या दिवशी काही दहा पंधरा तरुणांनी दहा बारा तरुणांनी एक निवेदन दिलं होतं नाशिक मर्चंट्स ऑपरेटिव्ह बँकेच्या मालेगाव शाखेच्या त्या तरुणांच्या खा, नावावर खाते उघडले गेले त्याला काही आमिष दाखवलं गेलं त्यांच्या कागदपत्रांवर खाते उघडले गेले आणि फक्त पंधरा दिवसांमध्ये त्या खात्यांवर ते झोपडीतले राहणारे आहेत एक दोन कोटी रुपयाच्या पासून तर पंधरा कोटी रुपयापर्यंतच ट्रान्झॅक्शन झालेलं आहे ही बातमी कळायच्या तर मी बँकवाल्याला बोललो त्याचे जे जै प्रमुख आहे हे बाबा काय आहे विषय जरा तपासून घे चार पाच दिवस झाले नाशिक मर्चंटवाले हलायला तयार नाहीत आणि मग जेव्हा आपण निवेदन दिलं चौकशी लावली माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे आपण चौकशी मागितली माननीय किरीट सोमय्या आले होते आणि परवा मुंबई आणि दिल्लीचे ईडी आणि वरिष्ठ अधिकारी तळ ठोकून आता त्याची चौकशी करताय हा पैसा कुठून आला आणि हा पैसा कुठे गेला मला शंका आहे कदाचित हाच पैसा या निवडणुकीच्या माध्यमात विरोधकांच्या हातात गेला की काय आणि म्हणून विरोधक सोन्याचे मनी देण्याची भाषणा करत ज्या फाटक्या गोदडीवाला होता त्या ते आते बोल राहिला की आम्ही सोनाला मनी देणार सतस कदाचित अतिरेक्यांकडनं आलेला हा पैसा असेल देशद्रोहांकडे आलेला पैसा असेल हा पैसा या निवडणुकीमध्ये वापरला जाईल अशा प्रकारचं तर नियोजन नाही ना आणि म्हणून लवकरात लवकर याचा शोध घेतला गेला पाहिजे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी पण मागणी आपण त्या ठिकाणी केलेली आहे माझी आपल्याला विनंती आहे येणाऱ्या काळामध्ये नारपार प्रकल्प आपल्याला मार्गी लावायचा आहे येणाऱ्या काळामध्ये मालेगाव जिल्ह्याची निर्मिती करायची आहे मालेगावला मेडिकल कॉलेज आपल्याला आणायचं आहे मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज आणायचं आहे आणि मालेगावला शेतकऱ्यांना सक्षम करणं रोजगार निर्मिती करणं एमआयडीसी जी आहे त्या एमआयडीसी मध्ये जास्तीत जास्त कारखाने आणायचे आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समिती या दोन्ही संस्था संपूर्ण मालेगाव तालुक्याच्या मालकीच्या करायच्या आहेत मी आपल्याला विनंती करतो आपली निशाणी आपली निशाणी आपली निशाणी आपली निशाणी दोन मिनटं बसता बर का बरोबर नाई आदिवासी मानवांचे प्रवेश आहे साहेब आपल्या आशीर्वादासाठी शत्रुशृंगी गडावरून देवीचा आहार घेऊन